Steno Maharashtra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जिल्हा न्यायालय भरतीसाठी लिपिक व शिपाई या पदासाठी महत्त्वाचे मराठी व्याकरणावर प्रश्न घेणार आहोत. ते सर्वांनी शेवटपर्यंत पाहून घ्या. हे अतिशय महत्त्वाचे व्हिडिओज ह्यापुढे आपण TCS पॅटर्ननुसार बनवत आहोत. याआधी आपण जिल्हा न्यायालयाच्या भरतीवर प्रश्न घेतलेले आहेत. आता आपण TCS पॅटर्नवर सुद्धा प्रश्न घेणार आहोत. त्यामध्ये जिल्हा न्यायालयाला असलेले सर्व विषय समाविष्ट असतील. आपण रोज एक व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण मराठी व्याकरणावर व्हिडिओ पाहणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्यावा, तसेच आवडल्यास नक्कीच लाईक्स तसे कमेंट्स करून सांगा. चला तर मग पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. पार्टनर या पुस्तकाचे लेखक डॅश डॅश आहेत, तर आहे व. पु. काळे. कंसात दिलेल्या सूचनेप्रमाणे वाक्य रूपांतर करा. देवाने मला सद्बुद्धी द्यावी. आज्ञार्थी वाक्य येथे करायचे आहे. उत्तर आहे देवा मला सद्बुद्धी दे. प्रश्न क्रमांक 3, वचन बदला. वार. वार या शब्दाचे वचन वारच राहील. एकवचन करा. सल्ले. उत्तर आहे सल्ला. खालील वाक्यातील क्रियापद प्रकार ओळखा. बहीण भावाला खेळवते हे क्रियापदाचे प्रकार आहे प्रायोजक क्रियापद. पुढचा प्रश्न आहे लिंग बदला. बहीण तर आहे भाऊ. समास ओळखा. अथांग हा बहुव्रीही समास आहे. सामासिक शब्द ओळखा. मी तुमचा आजन्म ऋणी राहीन. सामासिक शब्द आहे आजन्म. पुढचा प्रश्न, लिंग बदला. बोकड तर आहे शेळी. दिलेल्या वाक्याचे रूपांतर विधानार्थी वाक्यात करा. स्तुती केलेली कुणाला आवडत नाही. या वाक्याचे विधानार्थी वाक्य स्तुती केलेली प्रत्येकाला आवडते. वचन बदला. झाड झाडे.
प्रश्न क्रमांक 12वा, लिंग ओळखा. पुस्तक. पुस्तक हे नपुसकलिंगी आहे. समास ओळखा. प्रतिक्षण तर आहे अव्ययीभाव समास. विरुद्धार्थी शब्द लिहा. कंजूस तर आहे दानशूर. प्रश्न क्रमांक 15वा, योग्य समानार्थी शब्द निवडा. वीज. उत्तर आहे चपला. गझल हा रचनाबंध लोकप्रिय करण्यात डॅश डॅश यांचा सिंहाचा वाटा आहे. उत्तर आहे सुरेश भट. धग असतेच आसपास हा डॅश डॅश यांचा कविता संग्रह आहे. उत्तर आहे कल्पना दुधाळ. प्रयोग ओळखा. प्रवीण गाणे गातो. उत्तर आहे कर्तरी प्रयोग. समानार्थी शब्द सांगा. अनल. उत्तर आहे वन्वी. विरुद्धार्थी शब्द सांगा. दुष्ट. उत्तर आहे सुष्ट. प्रश्न क्रमांक 21, विरामचिन्हे वापरून वाक्य पुन्हा लिहा. गुंड्या म्हणाला राजू, गोटू, चिंटू आणि बंड्या आले आहेत. याचे अचूक उत्तर आहे हे 2 नंबर वाक्य. इथे कॉमा पाहिजे. इथं सर्व तुम्ही ह्या ठिकाणी कोणकोणते अवतरण चिन्ह, कॉमा वगैरे ते पाहून घ्या. प्रभाकर पाध्ये यांचे साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेले सौंदर्यानुभव हे पुस्तक डॅश डॅश या प्रकारातील आहे. उत्तर आहे समीक्षा. प्रश्न क्रमांक 23, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. माझी मुलगी सुंदर दिसते. सुंदर हे विशेषण आहे. काळ ओळखा. मीना माझ्याशी बोलत असे. उत्तर आहे रीती भूतकाळ. वाक्यातील चूक सुधारून वाक्य पुन्हा लिहा. लहान मूल शाळेत जाताना रडतो. उत्तर आहे लहान मूल शाळेत जाताना रडते. प्रश्न क्रमांक 26, खालील वाक्याचे नकारार्थी वाक्य करा. हे इतकं सोपं काम आहे का? उत्तर आहे हे इतकं सोपं काम नाही.
खालील वाक्यातील क्रियापद प्रकार ओळखा. आजारपण संपल्यामुळे आता मला थोडे चालवते. उत्तर आहे शक्य क्रियापद. योग्य विरुद्धार्थी शब्द निवडा. उन्नती, अवनती. प्रश्न क्रमांक 29, विरुद्धार्थी शब्द लिहा. सौम्य, तर आहे तीव्र. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 30, भूमी या साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त पुस्तकाच्या लेखिका खालीलपैकी कोण आहेत? उत्तर आहे आशा बगे. योग्य विरामचिन्ह वापरून खालील पर्याय निवडा. संतोष ओरडला, मी घरीच राहणार आहे. उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. हे तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या. प्रश्न क्रमांक 32, बाह्यप्रयोगात कर्म असल्यास डॅश डॅश विभक्ती असतो. तर आहे द्वितीया विभक्ती असतो. प्रश्न क्रमांक 33, काळ ओळखा. महेश झाडावरून पडला होता. उत्तर आहे पूर्ण भूतकाळ. प्रश्न क्रमांक 34, खालील वाक्यातील कर्ता ओळखा. मनोज रोज एखादे संत्रे किंवा सफरचंद खातो. या वाक्यात कर्ता आहे मनोज. बाळूच्या अवस्थांतराची डायरी या पुस्तकाचे लेखक डॅश डॅश आहेत. उत्तर आहे किरण गुरव. खालील वाक्यातील काळ बदला. विद्या गावी गेली या वाक्याचे साधा वर्तमान काळ करायचे आहे. उत्तर आहे विद्या गावी जाते. समानार्थी शब्द सांगा. अरण्य, उत्तर आहे कानन. प्रश्न क्रमांक 38, मान या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द अपमान. आपण कमीत कमी वेळात जास्तीत जास्त प्रश्नांचा ह्या ठिकाणी सराव करणार आहोत. अशाच प्रकारचे वेगवेगळ्या विषयावर आपले व्हिडिओज येतील. सर्वांनी आपल्या चॅनलला जॉईन करून घ्या. तसेच जिल्हा न्यायालयाच्या भरतीसाठी लिपिक शिपाईसाठी आपण प्रश्नांचे स्वतंत्र प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहे, ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसेल. ह्या आधीचे सर्व व्हिडिओज महत्त्वाचे आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहून घ्या. प्रश्न क्रमांक 39, श्रेष्ठ कवी बा भ बोरकर यांना भारत सरकारने डॅश डॅश सन्मानाने गौरवले आहे. उत्तर आहे पद्मश्री.
पुढचा प्रश्न, लिंग ओळखा. वर्ग. वर्ग हे पुल्लिंग आहे. समास ओळखा. विटी दांडू. उत्तर आहे इतरेतर द्वंद्व समास. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 42, विरुद्धार्थी शब्द लिहा. गौण. उत्तर आहे मुख्य. योग्य विरामचिन्हे वापरून वाक्य पुन्हा लिहा. अबब किती मोठा हा साप. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 44, चुका ओळखून वाक्य पुन्हा लिहा. माझा देश मला आवडतो. याचे करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, माझा देश मला आवडतो. ह्यानंतर आता शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 45, खालील एकवचनी शब्दाचे अनेकवचन लिहा. खेडे. या प्रश्नाचे उत्तर आहे खेडी. अशाच प्रकारचे आपण इतर व्हिडिओज विषयांचे सुद्धा व्हिडिओज घेणार आहोत. तसेच ह्यापुढील सुद्धा प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओत पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.